नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आता टाइम बघा किती वाजलेत, सकाळी सकाळी सहा सत्तावीस आणि आम्ही लोहगावच्या बाहेर पडतोय. अजून सूर्य पण बाहेर आला नाही, पण आम्ही निघालोय
आज सूर्य दुसरीकडे उगवणार आहे वाटतं.
<laughs> कारण ही थोडंफार खास आहे ना. आता आपण चाललोय मान्सून कॅम्पिंगसाठी. हे आहे डे कॅम्पिंग आणि जाणार आहे आपण खांडीला. सो बघू आता आपण पहिल्यांदा जातोय म्हणल्यानंतर काही ना काहीतरी गोष्टी तर होणारच. आपण रस्ता चुकू शकतो आणि रस्ता चुकलो तर ऑब्व्हियसली काही ना काहीतरी एक्सप्लोर होणारच आहे. सो आम्ही काय एक्सप्लोर करतो हे आम्हाला बघायची जेवढी उत्सुकता आहे तेवढी तुम्हाला पण राहू देत. आणि आता ही आपण जर्नी स्टार्ट करू. सो चलो, here we go. एक्सप्रेसवेवरून येताना आपण पुण्यावरून इकडून आलो. इकडून आल्यानंतर हे इकडे आहे किगा आईस्क्रीम आणि किगा आईस्क्रीम पासून हा आतमध्ये रोड जातो, तिथूनच आपल्याला सरळ जायचंय. सरळ एक पकडू शकतो आपण, अजून एक तीस पस्तीस किलोमीटर असेल आता. सो प्रत्येक ठिकाणी गावागावामध्ये हे असलं पाण्याचं आहे एटीएम, ज्याच्यामध्ये पैसे टाकले की लगेच पाणी बाहेर येतं. आम्ही म्हणलं की एक बॉटल घेऊ. सो ही बॉटल घेतली सुमितनं आणि त्याच्यामध्ये जाता आम्ही तर काहीतरी तिचं डोकं लावून काहीतरी पाणी बघतीये घ्यायचं, माहित नाही पाणी येईन का नाही, नाहीतर पैसे जातील त्याच्यात.
नहीं नहीं, कॉइन डाला ना, वापस आ रहा है.
को पैसा बर्बाद।
लुक बघा इकडचा. दहा वाजलेत आणि आम्ही अजून खांडीला पोहोचलो नाही आहोत, पण आमचा जो रूट आहे तिथे जर तुम्ही बघाल तर सगळीकडे धुकच धुक आहे फक्त. आता हे बघा इकडे अप्रतिम नजारा आहे, अप्रतिम.
ते गाडी
नाही, चलो.
हा, ते कळालं मला, पण परत
आपण मागून घेऊन जायचं.
अरे अरे, ठीक है.
किती खाली आहे ते बघायचं.
क्या क्या बोला तूने? ये क्या होता है?
हम्म, अच्छी बनी है. हम्म, बहुत.
ते बघूनच एकदम टेम्पटिंग वाटतं.
आम्ही चहा बनवणार आहे. आप उसमें वाले हो ये इसमें
हा हा.
नहीं, इसमें
हम्म.
हम्म.
मस्त बनी है.
Camping was almost gone wrong, लेकिन अभी वर्थ है.
नहीं नहीं, रॉन्ग कुछ नहीं गया, सब अच्छा हुआ.
ये खाया ना, ऑलमोस्ट झालं होतं, म्हणजे हवा एवढी येत होती आणि राहत होतं ना नीट, तर त्यामुळे
बारिश.
पण ते
टेन्शन होतं की होतं की नाही आता.
पण मला पावसाच्याच फील मध्ये असं खायला खूप भारी वाटतं. नॉर्मल जर वातावरण असतं ना,
हम्म
एवढं ऍडव्हेंचरस आहे पण आपण इथे ट्राय करून खातोय.
व्ह्यू बघ ना, मोठा भारी, तुला तर भारी व्ह्यू आहे.
हे वरती झालं ना तर अजूनच भारी दिसतंय, सगळंच वरती झालं की. अरे चालू कसं करायचं?
कसं काय दिसतात? थांबा,
हे बाहेर ओढायचं का आत घ्यायचं? मी बघितलं नाही का त्यांनी.
काय केलं होतं?
हा, हे गाणं छान आहे. तेच विचारतेय.
हा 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 लाव आता.
हा,
वा, जरा जपून हं, थोडं तोंड लांब ठेव त्याच्या.
स्पून आहे त्यातला एक स्पून दे ना. बॅग दे इकडं. हे धरा, हात धरा, राहू दे इथे.
हे त्या गॅसला धरे का? शुगरलेस.
शुगरलेस तुला हवाय का?
शुगर आहे, हा आहे आहे.
अरे बाबा, नाही नाही, हे भांड सरकलं.
हात ठेव, हात ठेव, हात ठेव. इकडून कोणा धक्का लागला होता का? मग ह्या साईडने करणार.
नाही, धक्का नव्हता लागला, ते आपोआप सरकलं.
तुझा हात लागू शकतो त्याला, ते परत सटकेल.
आता मी इथं बसलोय, म्हणजे झाड येतो का एकदा बघायला पाहिजे व्हिडिओमध्ये.
हे हे कप धुवून घे, उठ. दूध दूध नंतर टाक, दुधाच्या मागे नको लागू.
जाऊ दे, मी ह्यात अशीच पिते.
किती आगाव आहे आरती, बघितलं का? आज तुला चहा नाही भेटणार?
ठीक आहे, घेतली ना.
हा, स्वच्छ धू, आपल्या पावसाच्या पाण्यात स्वच्छ निघाले पाहिजेत. वाव, ते ना धुकं गेलं ना तिथं वॉटरफॉल पण दिसेल बरं का.
हा, पण असाही व्ह्यू भारी बघ ना, छान पाणी असं संत वाहत आहे पाणी.
हम्म
आणि बघ ना असे वेव्ज येत आहेत सगळे हवेचे, आणि त्याच्यामुळे पावसाचे पण बघ असे वेव्ज जात आहेत.
हम्म
आणि ढग बघ कसे, असं वाटतं की खालपर्यंत चालू आता.
हम्म हम्म
वाव,
पाऊस लागतो.
दे. हम्म.
जाऊ दे ग, मी पिते अशी.
अरे ते यूज मध्ये नाही आहेत ना, खूप दिवसांनंतर धुतलेत ना.
कोण धुत बसलाय त्याला
अजून एक थांब, हे नंतर घेऊ.
असा.
कैंची कुठे ठेवली?
इथेच होते ना कुठेतरी.
असं दुधाचा चहा मिळेल का तुम्हाला?
नाही, कुठंच नाही.
भेटणारच नाही.
मला वाटलं दूध कपाट टाकते का.
मी कपातच टाकणार होते.
<laughs> अंदाज घे. तू चार कप का काढलेस बरं?
शिट, सांडलं.
बरं असू दे, डायरेक्ट टाक. नको,
हवा खूपच जोरात आली आता, आहे ना?
हम्म
गॅसकडे लक्ष द्या बरं का, विजलेला काढायचं सुद्धा.
हम्म नाही, चालू आहे. माझ्याकडनं का आगाऊ काम झालं.
तू आगाऊच आहेस.
हो ना, आगावच आहे. गप्पा बस. उकळतोय चहा मस्त पैकी. आरती, तुला अख्ख्या लोणावळ्यात काय, अच्छा महाराष्ट्र
महाराष्ट्रात भेटू शकत नाही. लोणावळा कशाला, महाराष्ट्रात नाही भेटणार.
नसताच भेटला.
माझ्या उभ्या आयुष्यात भेटला नाही.
येतानाचा कन्नूचाही फेल होता, एवढा भारी चहा.
तेल अंबुजा.
मग काय आता नाहीच भेटणार आरती, कुठे भेटणार आहे सांग बरं. तो पण असं नॅचरल हवेत बनलेला, नॅचरल हवेमध्ये बनलेला, नॅचरल दुधाचा, नॅचरल दुधाचा म्हणजे
चहाचं दुकान उघड.
नॅचरल दुधाचा
अरे म्हणजे ओरिजिनल दुधाचा, म्हणजे फक्त दुधाचा.
अरे पाणी टाकलंस की आधी?
एक
अगं थोडस टाकलं ग, थोडस टाकलंय, जास्त नाही टाकलं, जास्त नाही टाकलं.
बिस्किट आहे तू काय म्हणलं ना तुला, कुठेच नाही, उभ्या आयुष्यात भेटला नाही आज
भेटेल का तुला कुठं चहा? थांब जरा टेस्ट करते. हा?
टेस्ट करण्या करण्यामध्ये आता चहा संपून जाईल आणि आपल्याला तिघां मिळून अर्धा कप होईल.
<laughs> काय आणि आणि स्पूननी पिणार आहे, टेस्ट करणार आहे.
तेवढं होऊ शकतो. तर मला एक खरं सांग, रबर आहे का?
काय
टेंट पूर्ण हादरतोय आपला.
हवा हवेमध्ये पण बनवण्याची मजा वेगळी आहे.
पडेल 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 ते.
हे पेपर उडतोय आणि तो पेपर घे. आमचं सामान थोडंसं उडतंय, पण जाऊ दे, ते तुम्ही दुर्लक्ष करा.
ऐक ना, हे जर टेंटला खूप जोरात लागला ना.
पण तरी सुद्धा आम्ही सगळं एकदम मॅनेज केलेलं आहे एवढ्या हवेत आणि एवढ्या तुफान मात.
काय बोलतो अनिरुद्ध?
नाही, हवा तर तुफान होती आणि स्टार्टिंगला असं वाटलं नाही की आता एवढं सगळं आपण कॅरी करतो, एवढी सगळी तयारी केली आणि असं वाटलं मला की आपलं कॅम्पिंग फेल जातं का यावेळेस.
सिरियसली सुरुवातीला हेच वाटलं.
पण मला नव्हतं वाटत, मला मजा येत होती.
तुला आमच्या कष्टामध्ये मजाच येणार ग, तुला फक्त बसूनच राहायचं होतं.
ए मी हे पकडून नव्हते का थांबले?
थोड्या वेळ सगळ्यात जास्त तर आरतीच पकडून बसली होती.
आरतीला काही काम नव्हतं म्हणून तिने पकडून.
हा, ही आतमध्ये काम करत होती.
मी बघत होते सगळं. मी टेंट लावू लागले ना सुमितला, मी टेंट लावू लागू
ती सुपरवायझिंग, ती सुपरवायझर झाली होती.
नाही, मी टेंट ला लावू लागले होते.
पण ते काय म्हणजे ज्यावेळेस आपल्याला असं वाटतं की आता फेल जाणार आणि आपण खूप काही ट्राय करतो आणि तरी सुद्धा काही
फेल जात.
थोडा एवढा खास नाही झाला.
गोष्टी फेल जातात ऍक्च्युअल मध्ये, आणि त्यानंतर एखादा छोटासा असा क्षण आला ना की ज्याच्यामध्ये
करू का बंद?
होप होप एक छोटीशी
करू का
हा एक
होप.
बंद?
बरोबर एक होप आला आणि त्याच्यामध्ये
एवढा खास नाही झाला पण
कमी साखर,
बंद कर का?
त्याचा आनंद वेगळाच असतो.
बंद बंद कर ना, बंद.
हम्म एक्झॅक्टली.
भारी वाटलं, पण छान वाटलं. नॅचरल सगळीकडे.
<laughs>
ए दूध वाया घालवलंच ना ती, तुला चार दिवस चहा नाही भेटणार.
ए रबर, रबर दे ना.
हे आता बघ अजून जास्त धुकं झालं, असं वाटतंय की ढग अजून खाली आले लिटरली.
आई धुवा एवढं. हम्म ए सॉरी घ्या.
हे अरे हे बघ इथं पण आले अमू,
वाव.
हा
इथं पण धुकं होतंय सगळं.
हो.
अगं हळू, ते दुधाच थांब एका भांड्यात ठेवू.
आहे का रबर? काही आहे का रबर?
नाही धर अनिल.
आहे का त्याला भांड्यात ना? सेफ फक्त गाडीतच राहू शकतो ते. चला,
नाही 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 थांब, माझ्याकडे एक भांड आहे.
Okay, cheers cheers for the life.
Cheers cheers cheers.
For successful trip.
हो ऍडव्हेंचरस झालं वाटतं. बांधलं त्यांनी, बांधलं.
बांधलं बांधलं.
हा त्यांनी एका मिनिटात बांधलं.
हा बांधलं. बरोबर.
<laughs> अरे बापरे,
ते पण निघालं का?
नाही, हे जरा ओढून बांधायचं ना.
टायरवाला ना.
ते आमच्या आरतीने बांधलंय.
हे आज आहे, वारं केवढं आहे.
<laughs> आणि इकडं टेंट गेला का आता कामातून?
हा, टेंट गेला.
नाही, मला ऍडव्हेंचरस ट्रिप पाहिजे होती.
ते कितीला भेटतो गॅस?
हा
गॅस कितीला भेटतो तुमचा हा बारका?
हा, हजार बाराशे भेटत असेल.
बारका बाटला
नाही
माहित नाही
सिलेंडर?
नाही हे हे ना.
कोणता?
हा,
हा अडीचशेला
अडीचशेला किती? आठ आठ आमचं जेवण होऊ शकतो, फॅमिली ग्रुप टाकाय.
त्यानं मला वाटते हा आहे ना एक तीन तास चालेल कंटिन्यू.
हा, मग नाही चालतो, तीन तासात पाहिजे तेवढं स्वयंपाक होऊ शकतो.
हम्म म्हणजे असं व्हेज तर होतंय, व्हेज आरामात होतंय जास्त.
हा, बरोबर.
हम्म.
म्हणजे एका ट्रिपला एक धरून चालेल आहे की नाही अनिरुद्ध?
हा,
आम्ही पण आता कसं पहिल्यांदा.
इमर्जन्सीला चांगला आहे मस्त.
हा आणि ती एवढं मोठं टाकी कोण कॅरी करणार?
हा, तुमच्या गावाकडे बैल आहेत का घरी?
हा
हो.
आमच्याकडे गाड्याची आहेत बैल.
मोठाली ना?
हा मोठाली नाही आपली पुढं जी जुमतात ना, पुढं कोणची जुमतात,
हा हा, कांड्यावरली.
हा कांडी आहेत.
कांड्यावर.
आमचा बैलगाडा संघटना आहे आमची.
नाही, चार आहेत, चार आहेत घरी आहेत. नाही चालत.
अच्छा, कांडे आहेत का?
हा, माग पुढं सगळं कांदेवली पण आहे.
अच्छा, आमची कांडे आहेत
हा का? नाही, माझा स्वतःच आहे.
आणि गुढी बी आहे.
काय
अच्छा, त्या दगडाला झोपत
हा, ट्रॅक्टर आहे, गाडी आहे, सगळं आहे, तरी या मशीनकडे असं वाटत एखाद्याला एक- एकदम चालू आहे. आमची एक एक लाखाची म्हैस आहे.
अरे बापरे.
का बरं म्हणजे?
रेट आहे ना तेवढा मशीनचा.
हा मग म्हशी तेवढं.
म्हशा तेवढेच महाग आहे, दुधावरती असते.
हा
हो, त्या दिसतात कोरड्याला, बघ ना तू.
दुधावरती बारा सोळा लिटर दूध देते ते एक एक.
बारा
बारा सोळा लिटर
रो हा
बापरे,
दोन्ही टाइम.
दोन टायमाला.
हा, आठ आठ नऊ नऊ लिटर दूध देते.
इथं कर्नाटक मधले येतात का म्हशी?
हा,
कर्नाटकच्या घेतात इथं?
केवढ्याली बघ ती.
नाही, इकडच्या नाही आम्ही घेत. आम्ही डायरेक्ट राजस्थान, गुजरात वरून तिकडच्या.
राजस्थान. अच्छा.
तिकडून आणता का?
हा, इथून नाही.
बापरे.
ते उगाच आता त्यांचे पाय बी मोकळं करायचं. आता बाहेर सरांगण झाले, नाही तर उन्हाळा
हा.
हा, गाई पण आहेत का?
जर घरातच असतात. हा, गाय पण आहे. ते काय आहे?
आपल्या गावरान देशी गाई आहे.
नाही, खिलारी.
दादा, तुम्ही सकाळी यांना सोडून रात्री घेऊन जाता?
हा हा, पाच वाजता घरी न्यायच्या.
बर.
तुम्हाला म्हणजे सापडतात कशा? कुठे जात नाहीत का? तिथेच असतात.
पाठीमागच असतो ना आम्ही. आणि ते आमच्या आवाजावर आता मी इथं आलो तर ते खालून वर आलं. त्यांना माहिती आहे आपला मालक इथं बडबड करते, इथं असतो.
हम्म. <laughs>
आमचा सराव आहे रोजचा.
भारी.
कशी मस्त लाईफ आहे इथली, रिलॅक्स. अशीच लाईफ पाहिजे,
नाही नाही पण
टेन्शन नाही. किती ऑफिस नाही तर आपल्याला बघा रात्री बारा पर्यंत एक पर्यंत ऑफिसचं काम करा, किती मस्त रिलॅक्स लाईफ.
किती म्हशी त्याच्या.
दादा दोन मिनिटं तरी बसा.
ते जागा घेतल्यात ना. नाही, राहू द्या नका आता तुमचं.
नाही, हे घ्यायला बसावंच लागणार आहे ना तुम्हाला, बसा.
<laughs>
नाही नाही,
अहो काय नाही होत दादा, बसा. आम्ही पण गावाकडचेच आहेत,
बसायचं काय नाही, सवय आहे.
आम्ही पण गावाकडचेच आहे.
आम्ही पण खेडेगावातलेच आहेत.
नाही पण चांगले तुम्ही बोलायला लागले चांगले म्हणून थांबलो, नाही तर आम्ही नाही कुठं थांबत.
<laughs>
आमची ड्युटी, आमचा मोबाईल, आम्ही आपल्या जागेवर बसतो. मग कुणाच्या आद्यात नाही मध्यात नाही. नाही का, चांगलं बोललं तर आपलं चांगलं प्रेमाने बोलायचं, नाही तर मग बाबा तू पुढं ते तू समजू. बांधले भारी तुम्ही आता आणू <laughs>
<laughs> त्याच्यामुळे टिकले ते हे.
शिकले ते. हा
आपलं नशीब एवढं चांगलं आहे की आपण एवढ्या पावसात सुद्धा एवढा वेळ थांबलोय, हो की नाही?
हो, तेवढं भेटलं.
हा, बरोबर.
तेव्हा असल्या हवेत फडफड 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 फडफड.
एवढं नका.
या इथं बसा, काय नाही.
बसा बसा.
दोनच घास आहेत.
अहो लय झालं, मी ज- नाश्ता केलाय.
अहो बसा दादा, काय नाही, तुम्हाला
लय झाले.
नाही नाही, घ्या
अहो एवढं
एवढं काय होणार आहे?
सगळं, घ्या
<laughs> आता ते
सगळं, घ्या सगळं.
हो, इकडे येऊन ब- बसा ना,
नाही
इथं बसा ना.
बसून का जरा.
नका, राहू दे निवांत.
आम्हाला ते कसं तरी वाटतंय.
हम्म.
एक नंबर बनवलो.
काय?
ते भाजल्यापेक्षा हे भारी बनवले तुम्ही.
<laughs> तुम्ही तरी बोलले, हे लोक तर काहीच बोलत नाहीत, नावं
वा
ते भाजून
ठेव,
हमू,
खायपेक्षा हे मस्त शिजले.
नुसते नावं ठेवतात.
वा हमू, स्वयंपाक कुणी करत तुझ्यासारखा भात सोडून.
बरं झालं त्यांनी भात नाही खाल्ला तुझ्या हातचा.
गप्प बस.
नाही नशिबात होती तुमची मक्का म्हणायचं, पण चावूनच गेलो.
खाऊन घ्या.
एकच नंबर झाली.
चांगले झाले ना?
हम्म.
हम्म.
इकडे आम्ही गाडी लावली आणि गाडीलाच हा आपला घरचा जुगाड केला आणि त्याच्या आतमध्येच टेंट लावला होता, पण हवा एवढी जोरात आली ना की तो टेंट पण तुटला आणि थोडंफार हे जे शीट होतं प्लास्टिकचं त्याला पण आधीमध्ये थोडेफार होल्स पडले आणि मग त्याच्यामुळे पाणी थोडंफार लीक झालं, पण we managed it. बाकी आमचा व्ह्यू बघा फक्त, आहा. आणि फक्त हाच व्ह्यू नाही आहे, हा खालचा व्ह्यू झाला. आता तुम्हाला वरती दाखवतो.
तू बोलू शकतोस Aniruddha.
नंतर नंतर आपण केलेला सगळा कचरा आपण उचलला. इनफॅक्ट काही लोक आले होते इथे दारू प्यायला आणि त्यांनी दारू पिऊन जो कचरा केला होता तो पण आपण क्लीन करतोय, कारण की एवढी सुंदर प्रॉपर्टी आहे आणि तिला मेंटेन करणं हे खूप गरजेचं आहे. आणि माझं पण एक सांगणं असेल की जर तुम्ही कुठे गेला आहात एखाद्या चांगल्या ठिकाणी तर प्लीज तिथे कचरा करू नका. तुमचा कचरा तुमच्या पिशवीत तुम्ही घेऊन जा आणि तुमच्या घरी प्रत्येक ठिकाणी घंटागाडी येते तिथेच तुम्ही तुमचा कचरा टाकत जा. एवढ्या चांगल्या प्रॉपर्टीला खराब करू नका.
डार्क
पानी ज्यादा देखने से भी आंखें
हा, पण हे वाला तरी खूप छान केलं.
इधर थोड़ा नीचे और हाथ से भी गया ना तो इतना नहीं लग रहा है, इधर दिखता है ना.
अरे नाही, ठीक आहे.
तो बॅग पकडून हे नाही शकत वही वही साथ बोलते.
अरे नाही, नाही, हा अवघड नाही. हा, चलो.
आता ह्याची डिरेक्शन आणि मला दिसली तर पाहिजे की रे. थांब जरा.
डोकं बाहेर काढून कर ग.
आती गिम्बल घे ग. हे बघ, माझ्या एका हातात सुद्धा ते, माझ्या हातात ताकदच नाहीये तेवढी. आणि ते ट्रायपॉड कोण घेणार? लेके जाऊ.
वीडियो में खिलाने के लिए.
तू बोलू नकोस माझ्याशी.
मी येते, मला नका येऊ देऊ.
थोडंसं खाली कर किसनी.
अरे नॉर्मल गप्पा मारा रे.
त्या दादांशी बोललेला व्हिडिओ घेतलास का तू तुमचा?
हम्म.
हं? असं त्यांना.